नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सांबर मसाला आणि घरगुती पद्धतीने बनवणार आहे, जसा मार्केटमध्ये मिळतो ना त्याप्रमाणेच, पण चवीला खूप छान आणि सुगंध पण याचा खूप छान येतो. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. करायला एकदम सोपं आहे आणि आपलं घरीच जे सामान असतं ना त्यामध्येच मी बनवलेलं आहे. तर इथे बघा, मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 कप धणे घेतलेले आहेत आणि अर्धा कप इथे ह्या लाल मिरच्या सुक्या घेतलेल्या आहेत. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. त्यानंतर इथे पाव कप मी चणा डाळ घेतली आणि पाव कप इथे उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं इथे अर्धा चमचा मेथीदाणे. त्यानंतर इथे मी घेणार आहे 1 चमचा जिरे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे इथे पाव चमचाभर मिरी, काळी मिरी घेतलीत आणि 1 छोटा चमचा इथे मोहरी घेतली मी. त्यानंतर इथे 25 ते 30 पानं मी कढीपत्त्याची घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे सुकं खोबरं. तर मी हे किसून घेतलेलं आहे आणि ते पाव कप घेतलं आहे. आणि आता आपल्याला हे स्लो गॅसवरतीच 15 ते 20 मिनटं छान सुगंध येईपर्यंत आपल्याला खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण खूप छान असा हा सांबर मसाला तयार होतो आणि करायला तर एकदम सोपा आहे. आणि असं आपण जर बनवून ठेवला तर 5 ते 6 महिने छान अगदी टिकतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. मी हे एकसारखं सतत म्हणजे हलवत त्याला छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे हा मसाला. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. तर आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आपली जी कढीपत्त्याची पानं आहेत ना ती पण छान कुरकुरीत झाली आहेत आणि मिरचीसुद्धा छान कुरकुरीत झालेली आहे. तर आता ना गॅस मी बंद केला आहे आणि गॅस बंद करून आपल्याला 1 छोटा चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा इथे हळद घातली आहे मी. आणि आता हे बघा, त्यामध्येच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, आपल्याला हा मसाला जर टिकवून ठेवायचा असेल तर हे हिंग आणि हळद आहे ते थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे तो छान टिकून राहतो. तर आता बघा, हे मी गॅस बंद केला आहे आणि आता हे थंड करून घेणार आहे. एकसारखं आधी सतत आता हलवून घेते, हे मिक्स करून घेते, म्हणजे ही हळद वगैरे आहे ना ती छान खमंग यामध्ये भाजली जाईल. तर आता बघा, आपण हे थंड करून घेऊया. त्यानंतर मग आपण हे मिक्सरला बारीक वाटायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झालेल्या आहेत मिरच्या आणि हे बघा कढीपत्तासुद्धा. तर आता हे थंड पण झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन एकदम छान बारीक त्याची पूड करून ठेवणार आहे. तर हे बघा, आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी मी पावडर करून घेतलेली आहे या मसाल्याची. हे बघा, तर आता मी हे ना एका बाउलमध्ये पण काढून घेते आणि जे राहिलेलं आहे तो सुद्धा मी आता बारीक हे पावडर करून घेणार आहे. तर आता हे बघा बाउलमध्ये काढून घेऊया आणि याला अजिबात पाण्याचा हात वगैरे लावायचा नाही आहे. तर आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.